चांदेल येथे पत्रादेवी ते हणखणे रस्ता रुंदीकरण आणि हॉटमिक्स कामाचा शुभारंभ शनिवारी बांधकाम मंत्री ढवळीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पर्यटन मंत्री बाबू आजगावकर तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे जी स्टेट आमकां लागीं आसा तिका बरे रस्त्यान कनेक्ट करप अशा हाजे सकल MOST MORTH ministry Delhi, बाब नितीनजी गडकरी युनियन मिनिस्टर हांच्या माध्यमांतल्यान गोंयाक आज हे जे काम आसा चांदेल ते पत्रादेवी हे रुंदीकरण आणि परत हॉटमिक्स 3.5 मिटराचो रोड आमी 7.5 मिटर करता. ज्या 40 कोटीची सुरवात आज बाबूच्या मतदारसंघात जाता आणि बिचोलेच्या मतदारसंघात जाता आणि 40 कोटीचे बिचोलेक जाता. आणि खरेंच हांव अभिनंदन करता नितीनजी गडकरीचें, मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हाजे, कारण हे जे रोड हांवें फाटल्या हातून घातिल्ले तेन्ना हातभार लावपाचें काम ह्या दोगांनी केलें.
चांदेल प्रोजेक्ट करून आमी ओगी रावनात, पण चांदेल प्रोजेक्ट जाल्या उपरांत हर एक घरा पर्यंत आमी नळाची कनेक्शनां दिली, उदक घरा पर्यंत पावयलें. आज ह्या मतदारसंघात जें उदक आमचें आहा तें मांद्रे वयता, जें आमचें उदक आहा तें पार्शे वयता. म्हाजे कळकळीची विनंती ढवळीकराक, आमच्या PWD मिनिस्टराक, माझ्या मतदारसंघान हर एक कडेन उदक पावपाक जाय आनी म्हाजें उदक ते सायडीन पावपाक जायना. म्हाजें म्हाका पावल्या उपरांत थंय पावून दी, म्हाका कांय प्रॉब्लेम ना. सुदीन बाब, जे कॉन्ट्रॅक्टाचे आसात तांकां सगळ्यांक सोसायटी भितर समावेश करून घेवचे, जी सोसायटी लेबर सोसायटी आसा तेजे भितर, आनी फुडचें पावल जे सगळ्यांक भितर घेतलो तो पीस तेन्ना तांकांय घेवचे, कारण एक कमीत कमी 7-8 वर्सां ते करतात. राग कोणाचो काडचो न्ही, कोणाच्या पोटार पांय दवरपाचें करया नाका. हें गव्हर्मेंट बहुजन समाजाचें, बारीक लोकांचें आनी त्याच प्रमाणे चलतलें, प्रमाणपणान चलतलें, हेजेर तुमी गॅरंटी दवरात. कारण